दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या मंडळाने रोजच गणरायाच्या आरतीसाठी शासकीय, सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते बाप्पाची आरती केली जाते. त्याच अनुषंगाने दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजेला पी एल ग्रुप अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या वतीने भक्तिभावाने पूजा करण्यात आली. त्यानंतर आरतीसाठी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, पी एल ग्रुप अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, नारायण गायकवाड आदी मान्यवरांच्या हस्ते बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आरती संपन्न झाल्यानंतर भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, पी एल ग्रुप अध्यक्ष भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, रिपाई पदाधिकारी नारायण गायकवाड, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे, चेतन खैरनार तसेच रिपाई पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली. असे म्हटलं जाते, गणपती दुःख तर दूर करणारा आहे आणि सुख देणारा आहे. अशा स्थितीत जो कोणी या काळात प्रामाणिक अंतःकरणाने गणपतीची पूजा करतो त्याला निश्चितच त्याचा आनंद, आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्या दुःखाचा अंत होते, असे प्रतिपादन उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी बोलले आहे.
अधिकारी कार्यकर्ते, राजा कसा असावा तर तो प्रजेची काळजी घेणारा असावा. तसे विघ्नहर्ता राजा हो तुमची आणि आपली काळजी घेणार आहेत. मनोभावे ज्यांचे आपण श्रद्धेने पूजा अर्चा करतो, त्यामुळं आपल्याला एक नंबरचं पारितोषिक मिळालं म्हणून आम्ही हुरळून गेलेलो नाही, परंतु आम्ही उभ्या nashik जिल्ह्यात महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून दाखवला की आम्ही एक नंबर पंच्याहत्तर हजार मिळावे ते सुद्धा आम्ही अनाथ आश्रम, दान धर्म, परीक्षण यांना देणार असो, दिलेत. पण याचा अर्थ असा आहे की आम्ही ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था पाळतोय, नियमाटीचं पालन करतोय, इथं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जरी आमच्या नावात असलं लोंढे परिवार एकच नाव, सर्व धर्म समभाव, पण आम्ही मागाशी एकदा सांगितलं मी कुठतरी की इतर लोक आहेत, मी त्यांचं नाव घेत नाही, ते दोन हजाराच्या नोटा आहेत, आम्ही एकच रुपया आहे, परंतु हा रुपया बंद आहे. दोन हजाराच्या रुपयाच्या नोटा बंद झाल्या. आता ह्या बंद नोटा आपल्याला चलनात सुद्धा चालत नाही, परंतु हा बंदा रुपया मात्र चलनात चालल्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस मिळवणं आमची सोपं काम नाही. आणि गटारे, ढापे, नाले, संडासा, बाथरूम, रस्ते हे पुरवणं ही नैतिक जबाबदारी लोकप्रतिनिधी आहे, ते नगरसेवकाचे आहे. परंतु लोंढे आणि शेळके परिवार आम्ही कधी स्वतःला नगरसेवक समजत नाही, उद्याही समजणार नाही. आम्ही जनसेवक समजतो. जिथं जिथं जनतेची सेवा करण्याचा, जिथं जिथं त्यांची ऋण फेडण्याची जबाबदारी आमच्यावर येते त्या ठिकाणी बघा तुम्ही लोंढे परिवार म्हटलं तर आम्ही आम्ही वाटून घेतो दररोज पंचवीस आरती. दीक्षा माझी सुनबाई असली, माझी लेकबाळ असली किंवा आदर्श नगरसेवक असली, ती पाच पंचवीस आरत्याचा मान सन्मान करते. एका बाजूला भूषण लोंढे असतो तो पाच पंचवीस, एका बाजूला दानशूर दीपक नाना, एका बाजूला मी, याचा अर्थ असा. आणि हा हा जो महाराजा आहे, सातपूरचा राजा आहे, इथं मात्र आम्ही सर्व कुटुंब एकत्र आहोत, कारण आम्ही शेळके परिवाराला दुसरं कुटुंब समजत नाही, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि परिवाराच्या हातून जी सेवा घडते इथं राहणारे सुद्धा मी लोक सांगतो, लोकांना अभिमानाने सांगतो, होय आम्ही जरी आमचा धर्म वेगळा असेल, आमचे कर्म वेगळे असले, परंतु जनतेची नाळ आमचे. आम्ही सांगत असतो की आपल्या धर्माचा वारंवार सांगतो आम्ही की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन हे मंडळ ज्या ताकदीनं गतिमान पद्धतीने वाटचाल करतंय. विघ्नार्थ्या मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मिल जाते हैं सनम, मला काय म्हणायचं लक्ष आहे सरांना, मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. सोने चांदी में दुकानात वाढून जमत नाही, हॉटेल वाढून जमत नाही. सोने चांदी में लिपट कर मरते हैं बहुत लोग, लेकिन तिरंगे जैसा कफन नहीं, तिरंगे जैसा कथम नहीं. हे देश प्रेम आमच्यात भरलंय. मग नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद महोत्सव असेल की नाताळ असेल, या सणामध्ये सुद्धा त्याच ताकदीने आम्ही सहभागी होणारे लोक आहेत. पण इथं जातीपातीचं, घंट्याचं, तंट्याचं, भोंग्याचं हे राजकारण करणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्हाला ते अजिबात करायचं नाही. होय, शकुनी मामासारखं राजकारण, ती मामागिरी शकुनी मामाची आम्हाला करायची नाही आणि धूर्त राजकारणी आम्हाला ते अजिबात शकुनी मामा नको आहे. आणि त्यावेळेचा आम्हाला कंस होते ना, कंस मामा, या त्यांचा नाच सुद्धा रामायण महाभारत मी बोलत नाही, पण त्या मामाचा नाच सुद्धा या भाच्यांनी केला आहे. त्यामुळे गल्ली बोळात माझा भाचा तयार झाला पाहिजे. दुष्ट दुष्ट मामांचा नष्ट राहण्यात करण्यासाठी. दुष्ट जे मामा असतील ते कदाचित माझ्यात लपले असतील, तुमच्यात लपले असतील, त्या दुष्ट प्रवृत्तीचा मी मामा म्हणणार नाही त्यांना, पण ते दुष्ट प्रवृत्ती ज्या प्रवृत्ती तुमच्यात माझ्यात लपल्या असतील त्या नष्ट करण्यासाठी ग गणराया आम्हाला शक्ती दे, आम्हाला ताकद दे, आम्हाला हिंमत दे. आणि परत एकदा सांगतो की बाबांनो, हे महोत्सव साजरे करणं हे सोपं काम नाही.
कोण प्रमुख अतिथी असावं? पत्रकारांच्या आरती आरती करायची का, शासनाच्या हस्ते आरती करायची का, प्रतिज्ञाच्या आरती करायची का, महिला मंडळाचं? हे नाजूक नाजूक काम आहे. आया बहिणीला कोणतं मंडळ काय करायचं, कोणाला आरतीचा मान द्यायचा, कोणतं महत्व, हे सोपं काम नसताना सुद्धा गतिमान पद्धतीनं nashik जिल्ह्यामध्ये सातपूर शहराचा हा राजा ज्या पद्धतीने राजेशाही गाजवतो ती राजेशाही भविष्य काळामध्ये आपल्याला गाजायची. आम्ही कुठं नगरसेवक आहे? मी कुठं नगरसेवक आहे? दिलेश नगरसेवक नाही, दीक्षा नगरसेवक नाही, शेळके मावशी, आम्ही आत्ता विद्यमान नगरसेवक नाही, तरी पण आम्ही जर तुमची सेवा करण्यासाठी सज्ज आहोत. पण गतिमान पद्धतीने काम करायचं असेल, मी काही मतं मागायला आलो नाही, त्यावेळेस बघू आम्ही रिंगणात काय म्हणते. आम्ही मतं मागणार नाही, पण गणरायाच्या चरणाची प्रार्थना करीन का गणराया समृद्धी दे, सुख समृद्धी दे, तुझं राज्य आणण्यासाठी तुझ्या ह्या लेकरांना भरभरून आशीर्वाद दे, तुझ्या तुमची सेवा करण्यासाठी आमच्यासारखे जनसेवक निर्माण करण्याची धमक तुझ्या जाजू दे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तन मन धनापासून मी शेरोशायरी करायला आलो नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण करणार आहोत. परंतु नक्कीपर्यंत माझ्या आया बहिणी दररोज इथे येतात, माझे महिला मंडळ, माझे तरुण कार्यकर्ते, संघटना पक्षाच्या व्यतिरिक्त दोनच मी सांगितलं, छापा काटा. मी मगाशी सांगितलं की आपण जरी एक रुपयाची नोट असतो किंवा एक रुपयाचं बंधन नाणं असलो, पण तो एक बाजू जर खोटी असेल ती चालणार नाही. म्हणून दोन्ही बाजू, हे शोलेतलं नाणं खोटं नाणं आहे, आपलं आपलं ओरिजिनल नाणं आहे. आणि ते नाणे एक बाजू पी एल ग्रुप लोंढे परिवार आहे, दुसरी बाजू शेळके परिवार आहे. आणि हे खणखणीत नाणं जेव्हा तुम्ही नव्याण्णव नव्याण्णव पैसे असाल की नव्याण्णव रुपये असाल, परंतु तुम्हाला हजार व्हायचं असेल तर हे नाणं असल्याशिवाय चालणार नाही. म्हणून या खणखणीत नाण्याला तुमचे आशीर्वाद द्या, तुमची प्रेम द्या, तुमची आपुलकी द्या. आम्ही काय घोषणा केली, प्रेम गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा, सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला निर्माण करायचे. म्हणजे गोंधळाचा कार्यक्रम झाला, भक्तिरे सगळं बाजूला उथमला, गौण झाली, गवळण झाली, रथीमारती येऊन गेले. हे कशाच्या प्रेमापोटी येतात की तुम्ही केलेल्या कामाच्या प्रेमापोटी आम्ही तुमच्यासारखे येतो. आम्ही येतो गणरायाला साखर घालण्यासाठी येत नाही, त्याची पूजा अर्चा करण्यासाठी. आणि तुमच्यासारखे जे आशीर्वाद मिळाले ते आशीर्वाद आमच्याबरोबर कायम आहेत, ते कायम ठेवा अशी अपेक्षा करण्यासाठी येतो. पुनश्च गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर आम्ही म्हणणार का नाही की गणपती बाप्पा दररोज तुमच्या आणि माझ्या मनात आहे, त्याची श्रद्धा आमच्या मनात आहे. आम्ही मनातले जिंकणारी माणसं. मगाशी मी ते सांगितलं, परत ते सांगतो. शीशा टूट जाए, शीशा टूट जाए तो हल मचता, शीशा टूट जाए तो हल मचता है, दिल टूटे तो आवाज ना आए, दिल टूटे तो आवाज ना आए. रिश्तेदार डसे, रिश्तेदार सांप डसे तो रिश्तेदार बचाए, सांप डसे तो रिश्तेदार बचाए, लेकिन रिश्तेदार डसे तो कोण बचाए. काही लोकच आपसातले घरदार फोडायला, जातीय तणाव निर्माण करायला निर्माण झाले आहेत. आपल्याला ते करायचं. झेंड्याचा वाद आपल्याला करायचा नाही, पक्षाचा वाद आपल्याला करायचा नाही, घंट्याचा वाद आपल्याला करायचा नाही, भोंग्याचा वाद आपल्याला अजिबात करायचा नाही. आपल्याला कोणता वाद करायचा? आपल्याला संवाद करायचा आहे. तुमच्यामध्ये एकमेकामध्ये आपल्याला संवाद करायचा आणि संवाद निर्माणाचं काम हा जाणता राजा करीत असेल तुम्ही माझ्या परिवारातर्फे, माझ्या पक्षातर्फे, हे एकच परिवार आहे, सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. तुमचे असेच आशीर्वाद, तुमची प्रेम आपुलकी जिव्हाळा आमच्यासोबत राहू द्या अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान, गणपती बाप्पा मोरया.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.